युवा संघर्ष योजनेदरम्यान नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील फुबगावमध्ये आमदार रोहित पवार यांनी नागरिकांशी संवाद साधला आणि युवा संघर्ष यात्रेमधील भूमिका स्पष्ट केली. सध्या राज्यात युवकांना वेगवेगळ्या घटकांना कशा अडचणीला समोर जावे लागते, या अडचणी सोडवण्याची जबाबदारी असूनही राज्य सरकार याकडे दुर्लक्ष करतं, ही बाब जनतेसमोर मांडली. त्याचसोबत तालुक्यातील शेतकरी आणि युवकांचे प्रश्न धारेवर घेऊन सरकारला खडे बोल सुनावले. स्थानिक जनतेला नांदगाव फुबगाव फाटा ते वाघोडा या रस्त्यासंबंधी विचारपूस करून स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा प्रश्न उपस्थित केले. यावेळी युवा संघर्ष यात्रेच्या 4 डिसेंबर नांदगाव खंडेश्वर ते फुबगाव पायदळ यात्रेदरम्यान विशेष उपस्थिती राष्ट्रवादी महिला प्रदेश अध्यक्षा रोहिणी खडसे यांची होती. यावेळी सभेला संबोधित करताना उद्भवलेल्या शेती, महागाई, बेरोजगारी अशा विविध विषयांवर संबोधित केले. सभेची प्रस्तावना मांडताना राष्ट्रवादीचे हितेश शेळके यांनी युवा संघर्ष यात्रेच्या निमित्ताने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील युवकांच्या समस्यांचा पाढा आमदार रोहित पवार यांच्या पुढे वाचला. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, राष्ट्रपती महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, रोहित पाटील, विकास लावंडे, राज राजपूरकर, पंकज बोराडे, हेमंत देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मनोज गावंडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष सुरेश कहाते, साजिद भाई, संगीता ठाकरे, सम्राट डोंगरदिवे, सुधीर राऊत, किशोर भेंडे, प्रवीण भेंडे, अमोल शिरभाते, मोहन चोरे, किशोर गुलालकरी, धनराज रावेकर, हितेश शेळके, आनंद पाटील, जयकुमार शेळके, सोमेश्वर शेळके, सूरज लाडेकर, काँग्रेसचे अक्षय पारसकर, अमोल धवसे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा महिला भगिनी आणि नागरिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाळे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.